महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अनैतिक संबंधातून कोयत्यानं वार करून करकट्टा शिवारात एका चाळीस वर्षीय व्यक्तीचा खून केल्याची घटना रविवारी घडली होती. या प्रकरणात सह आरोपी असलेल्या महिलेनं सोमवारी सकाळी करकट्टा शिवारामध्ये लिंबाच्या झाडाला गळफास घेतल्याची घटना उघडकीस आली आहे. दरम्यान याबाबत मुरुड पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले, करकट्टा शिवारात रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास शरद इंगळे याचा ऊस तोडण्याच्या कोयत्यानं गळ्यावर वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी पाच जणांवर कलम एकशे तीन, एकसष्ट दोन, तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. यातील रोहन उर्फ सोनट्या शिंदे यास अटक करून न्यायालयात हजर केला असता त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. तर उर्वरित तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान सहआरोपी असलेल्या महिलेनं सोमवारी सकाळी करकट्टा शिवारातील वनविभागाच्या जंगलात असलेल्या लिंबाच्या झाडाला दोरीनं गळफास घेतल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांनी प्रेत उत्तरीय तपासणीसाठी लातूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवलं असून आत्महत्येप्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद मुरुड पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. खून प्रकरणात सहआरोपी असलेल्या महिलेनं आत्महत्या का केली का तिचा घातपात केला या अनुषंगानेही मुरुड पोलीस तपास करतायत. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कुमार राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हाडबे, पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. वन विभागातील अधिकारी कर्मचारी करकट्टा शिवारात वन पाहणीसाठी गेले असता लिंबाच्या झाडाला एका महिलेनं गळफास घेतल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार पोलीस घटनास्थळी पोहोचले असता आत्महत्या केलेली महिला खून प्रकरणातील सहआरोपी असल्याचं समोर आलंय, अशी माहिती तपासी अधिकारी हाडबे यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.